ऐका, <laughs> काय माहिती आहे की आता ही बातमी आहे असं मी म्हणत नाही, अं, चर्चा आहे, हा चर्चा आहे म्हणू शकतो किंवा रुमर आहे, म्हणजे गॉसिप आहे, म्हणजे कुजबूज आहे असं म्हणू शकतो मी. पण यावेळेला अं, महाराष्ट्राचं राज्यपाल पद जे राधाकृष्णन जाण्यामुळे हे झालंय, रिकामं झालंय, ते शंभर टक्के मला अनेकांनी सांगितलं की उत्तर भारतीय माणसालाच देणार. कारण अं, मनसे, शिवसेना, मराठी मराठी वगैरे हे जे वाद चाललेले आहेत, त्यामुळे उत्तर भारतीयांमध्ये जी अस्वस्थता आहे, मुंबईत पण आहे, महाराष्ट्रात पण आहे, देशात पण आहे, ती जर थोडी दूर करायची असेल आणि त्यांना आश्वासक असं एखादं पाऊल उचलायचं असेल तर महाराष्ट्रावर जर उत्तर भारतीय राज्यपाल नेमले तर जरा सगळ्यांना दिलासा मिळेल, असं केंद्र सरकारची भावना आहे असं मला सांगितलं गेलं. बघूया काय होतं.